खोक्याला डोकं नसतं, त्याला केवळ पाय असतात असं उद्धव ठाकरे का बरं म्हणाले? मिठी नदी स्वच्छतेमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालाय. डिनो मारियानं जर तोंड उघडलं तर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा मोर्या होईल. पीपीई किटमध्ये खूप मोठा घोटाळा झालाय, भ्रष्टाचार झालाय, तर खिचडीमध्ये सुद्धा तसाच खूप मोठा भ्रष्टाचार आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळातली भ्रष्टाचाराची अंडी उबवायला घेतलेल्या देवेंद्र फडणवीसांनी भ्रष्टाचाराची पिलं मात्र वेगळीच बाहेर काढली आहेत का? यामध्ये ते डान्स बारचं प्रकरण बाहेर काढलं, यामध्ये ते हॉटेल खरेदी घोटाळा बाहेर काढला, यामध्ये पैशानं भरलेल्या बॅगाची मूर्तिमंत उदाहरण जगासमोर आणलं. म्हणजे दिशा दाखवली उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळातली, पण भ्रष्टाचाराची पिलं मात्र बाहेर काढली ती दुसरीच. म्हणून तर हे उद्धव ठाकरे की या खोक्यांना डोकं नसतं, त्यांना केवळ पाय असतात असं म्हणाले नाहीत ना? म्हणजे त्यांच्या म्हणण्याच्या पाठीमागचा हेतू की या भ्रष्टाचारी लोकांना केवळ आणि केवळ स्वार्थ दिसतो, खोके दिसतात, असं त्या उद्धव ठाकरेंच्या बोलण्याचा मतितार्थ नाही का? मित्रांनो, या देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंची सेना फोडण्याकरता किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेनेला कुठंतरी तिच्यावर सूड उगवण्याकरता जे काही पराक्रम केला आणि त्या पराक्रमाचं जे काही फळ मिळतंय आता, ते फळ मात्र एकनाथ शिंदेंना मिळतंय. या देवेंद्र फडणवीसांनी भ्रष्टाचाराची म्हणू म्हणू उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळातली भ्रष्टाचाराची प्रकरणं म्हणून उबवायला घेतली. म्हणजे या एकनाथ शिंदेंचा 2.5 वर्षाचा कार्यकाळ आणि त्यानंतर आता हे देवेंद्र फडणवीस सुद्धा त्याच प्रकरणावर तीच प्रकरणं उबवायला बसले. पण त्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणामधनं म्हणजे मिठी नदीचं भ्रष्टाचाराचं प्रकरण म्हणाले, मिठी नदी स्वच्छतामध्ये तो डिनो मारिया हा ज्यांनी कंत्राट घेतलं त्यानं खूप मोठा भ्रष्टाचार केला, घोटाळा केला असं त्यांचं म्हणणं. मग हे जे आरोप होते म्हणजे यावर तर असंही बोललं गेलं की या डिनो मारियानं जर तोंड उघडलं तर उद्धव ठाकरेंचा आणि या आदित्य ठाकरेंचा मोर्या होणार. डिनो मारिया तर जाईल, गेलाच, पण आदित्य ठाकरेंना सुद्धा तुरुंगात जावं लागेल. आणि तो पीपीई किटचा घोटाळा म्हणजे कोरोना काळामध्ये ज्या उद्धव ठाकरेंचं काम या देशामध्ये सर्वांनी वाखणलं, त्या कार्यकाळामधले घोटाळे देवेंद्र फडणवीसांनी केवळ उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला बदनाम करण्याकरता बाहेर काढले होते का?
कारण तशी शंका घ्यायला वाव आहे, कारण ते केवळ उबवतच बसले, त्यातनं भ्रष्टाचाराची पिलं काय बाहेर पडायला तयार नाही आहेत. फक्त ते एवढंच म्हणतात की पीपीई किटमध्ये घोटाळा झाला, खिचडीमध्ये घोटाळा झाला, पण खऱ्या अर्थानं त्यांनी अंडी उबवायला घेतली उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळातल्या प्रकरणांची, पण ती भ्रष्टाचाराची पिलं मात्र बाहेर काढली ती ती त्यांच्याच कार्यकाळातल्या, परंतु ती का काढली गेली म्हणजे या देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा भविष्यातला मार्ग निष्कंटक करून ठेवलाय का? कारण कुठंतरी अमित शहांना ह्या एकनाथ शिंदे जवळचे वाटू लागलेत, कारण वारंवार यांच्या दिल्ली वाऱ्या घडायला लागल्यात आणि त्यामध्ये कुठंतरी आपल्याला भविष्यात का होईना आपल्या मुख्यमंत्री पदाला किंवा आपल्या प्रतिष्ठेला कुठंतरी चॅलेंज होऊ शकतं त्या एकनाथ शिंदेकडनं, म्हणून त्यांचीच प्रकरणं बाहेर या देवेंद्र फडणवीसांनी काढली आहेत का? म्हणजे काढायची होती एक, काढली दुसरीच. म्हणजे आता समज पण दिली आहे म्हणे त्यांनी. या संजय शिरसाटांनी विट्स हॉटेल खरेदी केलं, ते हॉटेल किती किमतीचं होतं आणि किती किमतीला खरेदी केलं याबद्दलही प्रकरण बाहेर आलं. त्यांनी शेंद्रा औद्योगिक वसाहतीमध्ये भूखंड कशा पद्धतीनं पदरात पाडून घेतले याच्याही सुरस कथा बाहेर निघून आल्या, लोकांना ऐकल्या, लोकांनी बघितल्या. आणि शेवटी एक तर असं दिसलं चित्र की पैशानं भरलेल्या बॅगा होत्या म्हणे, आणि त्या अगदी हॉलमधल्या त्यांच्या घरातल्या त्या बॅगा जगाने बघितल्या. मग त्या पैशाच्या होत्या का ते शिरसाट म्हणतात की त्या नाही कपड्याच्या होत्या म्हणतात. मग ही प्रकरणं बाहेर निघायला कोण कारणीभूत आहे? ही बाहेर कशी येत आहेत? सावली डान्स बार, राज्याचा एक राज्यगृहमंत्री आहे त्याचा डान्स बार, म्हणजे ही प्रकरणं बाहेर निघतायत. म्हणजे संजय राठोडाची प्रकरणं असतील, म्हणजे सगळी प्रकरणं बाहेर निघतायत ती एकनाथ शिंदेच्या सेनेचीच बाहेर निघतायत. आणि त्यांना आता समज दिली आहे म्हणे, उद्धव ठाकरे तर म्हणाले त्यांना समज दिली आहे. आता समज दिली की म्हणजे अरे बाबा त्या पैशानं भरलेल्या बॅग आहेत ना, आता जरा थोड्याशा झाकून ठेवीत जा, अशा उघड्या दाखवत जाऊ नका. समज दिली आहे त्यांना आता. आणि तशी समज आता जे काही भ्रष्टाचाराची प्रकरणं करायची आहेत ती आता तुम्ही जरा झाकून लपून करीत जा, अशी लोकांना दिसतील अशी काही करत जाऊ नका. आणि आता हे डान्स बार सावलीच्या ऐवजी उन्हात बांधा ना, उन्हात तयार करा. आता हे डान्स बार वगैरे उन्हात पाहिजेत, म्हणजे सावलीतले डान्स बार कशाला, उन्हातले असावेत. आणि ते म्हणले क्रीडा मंत्री म्हणले एक, ते क्रीडा मंत्र्यांना आता त्यांनी खांदे पालट केला, त्यांनाही समज दिला की ते आतापर्यंत रमी खेळायचे म्हणले ऑनलाईन, आता त्यांनी ते तीन पत्ती खेळा म्हणावं. म्हणजे या सरकारमधला जो भ्रष्टाचाराची प्रकरण आहेत, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी दाखवलं एक, काढलं दुसरंच बाहेर. आणि आज मात्र महाराष्ट्रभर जन आक्रोश आंदोलन उभं राहिलं सेनेचं आणि त्यामध्ये हे एकनाथ शिंदेच्या सेनेचे जे पराक्रम आहेत ते उद्धव ठाकरेंच्या सेनेनं जगाला दाखवायला सुरुवात केली, महाराष्ट्रासमोर आणायला सुरुवात केली आहे. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरी विचारधारेचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा, आणि तो महाराष्ट्र म्हणजे मागल्या लाईनीत गेलाय नैतिकतेच्या आणि भ्रष्टाचाराच्या लाईनीत मात्र अगदी पुढं. म्हणजे जसं उद्धव ठाकरेंना मागच्या लाईनीत बसवलं होतं म्हणाले होते हे एकनाथ शिंदे, तसं या एकनाथ शिंदेंनी आणि या देवेंद्र फडणवीसांनी हा महाराष्ट्र नैतिकतेच्या बाबतीत पाठीमागच्या, अगदी पाठीमागच्या बाकावर नेऊन बसवलाय का? आणि जे काही भ्रष्टाचाराची प्रकरण आहेत त्यांची समज दिली आहे, तर मग ही समज आता यापुढे अशीच समज देऊन अशा भ्रष्टाचाऱ्यांना अशा सरकारमध्ये ठेवणार का? आणि भ्रष्टाचारी आता पहिल्या बाकावर असणार का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.